नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये ब बनवलेले आहेत मस्त लुसलुशीत मऊसूत पुरणाच्या पोळ्या. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय पुरणाची पोळी. मी पाव किलो डाळ घेतलेली आहे, तिला आता स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरला लावलेली आहे. आता जेवढी डाळ त्याच्या चार पट आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला एक वाटी कट कटाची आमटी बनवण्यासाठी कट लागतो, त्यासाठी पाणी एक्स्ट्रा थोडंसं वापरायचं असते. तर मी ह्या चार वाट्या पाणी घातलेलं आहे आणि आता धुवून घेतलेली डाळ त्यामध्ये घालायची आणि आपल्याला फुल फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आणि नंतर एकदम कमी फ्लेमवरती पंचवीस ते तीस मिनिट शिजवून घ्यायचे. हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी सर्व टिप्स व्यवस्थित फॉलो करा, व्यवस्थित जमतील पोळ्या आपल्याला बनवायला. मी साखरेच्या बनवलेल्या आहेत. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित टिप्स फॉलो करा, बरोबर तुम्हाला पोळ्या जमतील. तेल वापरायचं नाही आपल्याला पिठामध्ये, तसंच मळून घ्यायचं आहे आणि भिजत ठेवायचं आहे. आता आता आपल्याला कटाच्या आमटीची तयारी करायची. खोबरं घेतलेलं आहे कापून पाच पाच सहा हिरवी मिरची, आलं लसूण, कांदा घेतलेला आहे बारीक कापून एक मोठा, आणि दीड चमचा मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. आता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत अगोदर. अशा छान छान व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे सर्वात पहिल्यांदा आपल्याला नोटिफिकेशन मिळेल माझ्या व्हिडिओचं. मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही किस केला तरी चालेल, किस भाजून घ्यायचं. मी असंच कापलेलं आहे बारीक. ब्राऊन कलर प होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे व्यवस्थित. भाजून झालेला आहे खोबरं. आता तर आपण कांदा टाकतोय भाजायला.
कांद्याला भरपूर तेल टाकायचं, म्हणजे तळेल तर जसं तळणे इतकं तेल असेल तर व्यवस्थित भाजतो, पटकन भाजतो. कांदा भाजेपर्यंत आपण डाळ काढून घेऊया. आपल्याला कटासाठी त्यातली डाळ हवी आहे भाजण्यासाठी, त्यामुळे पाहू शकता तीस मिनिट लागले कमी फ्लेमवरती, एकदम शिट्ट्या नाही झाल्या तरी चालतात. पाहू शकता किती मस्त शिजलेली आहे डाळ. आपल्याला त्यातलं आता एका पातेल्यावर चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये काढून घ्यायची डाळ. मी पुरणाला अगोदर चटका देणार नाही आहे, नंतर साखर घालणार आहे. साखर जर अगोदर घातली तर पुरण चिकट होते, त्यामुळे मी नंतर बारीक पुरण बारीक झाल्यानंतर मग नंतर साखर घालत असते. तुम्ही नक्की ही ट्रिक फॉलो करून पहा, एकदम छान पुरण बनते मस्त. डाळ झालेली आहे आपली, आता हे पाणी निघलेलं आहे त्यातलं कट पाहू शकता, एक ते दीड वाटी कट निघलेला आहे. आता आपला कांदा तोपर्यंत भाजलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आता आलं लसूणसुद्धा भाजून घ्यायचे. कांदा काढून घ्यायचा आहे आपल्याला आता. आणि ही एक पळीभर म्हणजे आपली भाजीची पळी असते त्या पळीने आपण ही डाळ भाजून घ्यायची. डाळीमुळे चव पण येते आणि घट्टसर बनते. झालेली आहे आपली डाळ भाजून, काढून घेऊया आपण. हे आपल्याला सर्व जिन्नस आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. परत आपण आता थोडंसं पाणी घालणार आहोत.
पाहू शकता ही अशी पेस्ट झालेली आहे मस्त. आणि आपण ते डाळ भाजून घेतलेली आहे ती घालून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. पॅनमध्ये आता तेल घातलेलं आहे मी चार पाच चमचे. त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे. मी अगोदर नाही भाजलं, मी फोडणीतच भाजणार आहे. छान ब्राऊन कलर होईपर्यंत ठेवायचं आपल्याला. मी चार लोकांसाठीचं पुरण आणि पुरणपोळी आणि कटाची आमटी बनवलेली आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आपल्याला आता दीड चमचा मसाला घालायचा आहे, घरी बनवलेला काळा मसाला, आणि अर्धा चमचा धनेपूड, कढीपत्ता टाकायचा आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे खूप टेन्शन असते, पण एकदम सोप्या पद्धतीने मी सविस्तर सांगितलेलं आहे. अशा प्र प्रकारे बनवून पहा. आता आपण पेस्ट बनवलेली टाकलेली आहे आणि आता उकळी आणलेलं पाणी घातलं आहे. गरम पाण्यामुळे छान टेस्ट येते आमटीला. पाहू शकता अशा प्रकारे जास्त घट्टसर नाही बनवायची. आमटी थोडी कमी केली तरी चालते आणि शिल्लक राहिली तरी चालते. आमटी छान लागते नंतर भाताबरोबर. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता पुरण बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. गरम आहे तोपर्यंत, गरम असल्यामुळे झटपट बारीक होते. गरम आहे जरा, तसंच बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. मी त्याला चटका दिलेला नाही आहे, नुसती डाळ आहे. पाहू शकता किती झटपट बारीक झालेला आहे. आता हे आपलं पुरण झालेलं आहे. तोपर्यंत आपली कटाची आमटी तयार आहे. त्यामध्ये आता थोडीशी मी हळद घातली, विसरले होते. बारीक कापलेली कोथिंबीर, थोडीशी फ्लेम कमी करायची म्हणजे छान तरी येते. पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. ही तयार आहे आपली कटाची आमटी. आपण काढून घेऊया.
मस्त किती छान झालेले आहे, पाहू शकता. मस्त सुवास सुटलाय, वा खूप छान. आता आपण ते पुरण बारीक करून घेतलेलं आहे, त्याला आपण चटका देणार आहोत. दोन चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे, पुरण खाली चिटकू नये म्हणून. त्यामध्ये आपल्याला आता पुरण घालायचं आहे आणि आपण डाळ ज्या वाटीने मोजून घेतली होती त्याने साखर घातलेली आहे, म्हणजे पावशेर डाळीला पावशेर साखर घातलेली आहे. पाव किलोचं माप एकदम परफेक्ट आहे. आणि आपल्याला जर जास्त कमी गोड हवे असतील तर कमी साखर वापरली तरी चालते. पाहू शकता आता पातळ झालेलं आहे. वेलची पूड घातलेली आहे अर्धा चमचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, सारखं हलवायचे म्हणजे चिकटल्या जाणार नाही खाली. मस्त सात ते आठ मिनिट लागतात, सारखं हलवत राहायचे आपल्याला. पाहू शकता आठ मिनिटामध्ये व्यवस्थित झालेलं आहे पुरण. मस्त काढून घ्यायचे आपल्याला आता. पाहू शकता ही वेगळी पद्धत आहे माझी, नक्की बनवून पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. ते कणिक व्यवस्थित भिजलेले आहे, थोडंसं तेल घालून मऊ करून घ्यायची. तेल आणि थोडंसं पीठ घालायचे, अशीच हवी असते पोळ्यांसाठी कणिक, म्हणजे पोळ्या छान मऊ लुसलुशीत होतात. मस्त थोडंसं पीठ थोडंसं टाकून घेतलेलं आहे. पिठाचा हात घेऊन आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. आता उंडा असा घ्यायचा की पुरणाच्या अर्धी कणिक घ्यायची आपल्याला. तुम्हाला जर इतकं जास्त पुरण जमत नसेल तर कमी घातलं तरी चालेल. अशा प्रकारे उंडा बनवून घ्यायचा, सर्व कडा आतमध्ये हे करून घ्यायच्या दाबून आणि तोंड बंद करून घ्यायचे व्यवस्थित.
सर्व बाजूंनी असं व्यवस्थित चोपायचं, म्हणजे पूर्ण पूर्ण पोळीच्या साईडनी पुरण सारखं पांगलं जाते. आता आपल्याला कडेकडेने अगोदर लाटून घ्यायचे, हलक्या हाताने लाटायची. पाहू शकता मस्त झालेले आहे, किती पटकन लाट लाटायची होते. तवा तापलेला आहे. आता आपल्याला पोळी टाकून घ्यायची. त्यावरती आपल्याला फुल फ्लेमवरती भाजून घ्यायची. मस्त पाहू शकता पोळीचा कलर पण किती छान आलेला आहे, मस्त झालेले आहे. पलटून घ्यायची आपल्याला परत. आपल्याला तेल किंवा तूप आपल्याला जे हवं आहे ते लावून घ्यायचे. पाहू शकता कशी टम्म फुगलेली आहे. फुटली ती माझ्याकडनं एका साईडने थोडी. जास्त कडक नाही भाजायची पोळी. तयार आहे आपली आता हे. पाहू शकता किती मस्त झालेली आहे. मी अजून एक बनवलेली आहे. मी मोठे मोठे बनवत असते पोळ्या. पाहू शकता किती छान फुगलेली आहे, मस्त. वा, तयार झालेली आहे आपली ही दुसरी पण पोळी. आता मी अशा पाच पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकता मी फोडून दाखवते आतमध्ये. पाहू शकता कसा मस्त लेअर आलेला आहे पुरणाचा, आणि खालचा पदर वेगळा आणि वरचा पदर वेगळा अशा प्रकारे.
तयार आहे आपली आता पुरणाची पोळी साखरेची. नक्की बनवून पहा साखरेची पुरणाची पोळी किती मस्त बनलेली आहे. तूप लावून आता दुमडून मी पाहू शकता किती सॉफ्ट बनलेली आहे, मस्त, खूपच छान. वा, हे दूध, तूप आणि कटाची आमटी आपली तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि रेसिपी बनवून वा मस्त झालेलं आहे, पाहू शकता किती छान मस्त. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन एका रेसिपीबरोबर, तोपर्यंत आनंदी रहा, खुश रहा.